मी सुनेत्रा अजित पवार बोलते आहे. हे शब्द उच्चारताना माझा आवाज थरथरत होता, कारण आयुष्य अचानक बदललं होतं. पण मनात एक वेगळाच निर्धार होता. दादा नसल्याची जाणीव प्रत्येक क्षणी होत होती, तरी त्यांच्या नावाने पुढे चालण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आली होती. लोक सतत विचारत होते, नेमकं काय घडलं? पण खरं सांगायचं तर माझ्याकडेही त्याचं उत्तर नव्हतं. दादांसोबत नेमकं काय झालं, त्या शेवटच्या क्षणी त्यांच्यासोबत काय घडलं हे मलाही माहिती नव्हतं. तरीही मी एक गोष्ट ठरवली, त्यांची अपूर्ण स्वप्न अपूर्ण राहू देणार नाही. सुनेत्रा पवार म्हणून नाही, तर त्यांच्या साथीदार म्हणून मी पुढे चालायला सुरुवात केली. बैठका वाढल्या, फोन कॉल्स वाढले आणि लोकांच्या अपेक्षा आणखीन मोठ्या झाल्या. काही लोक सहानुभूती देत होते, काही जण प्रश्न विचारत होते, तर काहींना उत्तरं हवी होती. पण सत्य अजूनही धुक्यात हरवल्यासारखंच होतं. या सगळ्यात एक व्यक्ती सतत माझ्या नजरेसमोर उभा राहिला, तो म्हणजे रोहित पवार. लोक त्याला आमदार म्हणून ओळखतात, पण माझ्यासाठी आणि दादांसाठी तो आमच्या मुलासारखाच होता. हो, राजकारणात राग रुसवे झाले, मतभेद झाले, कधीकधी कठोर शब्दही एकमेकांना बोलले गेले. पण दादांनी कधीही त्याच्यासोबतचं नातं तोडलं नाही. ते नेहमीच म्हणायचे, मतभेद असले तरी नातं जपायला हवं. आज रोहितच्या डोळ्यांतली वेदना मला स्पष्ट दिसत होती. तो प्रश्न विचारत होता, रनवे का बदलला? शेवटचा डेटा का गायब झाला? हवामान खराब असताना उड्डाणाची परवानगी का मिळाली? लोकांना वाटत होतं तो आरोप करतोय, पण मला माहिती होतं तो फक्त उत्तर शोधतोय. कारण त्याच्यासाठी दादा फक्त नेता नव्हते, ते त्याचे मार्गदर्शक होते, त्याचे कुटुंब होते. लोकांसमोर उभं राहण्याचा दिवस आला तेव्हा माझ्या मनात हजारो विचार होते. लोक जे विचारत आहेत त्याची उत्तरं माझ्याकडे नाहीत हे मान्य करणं कठीण होतं. पण मी खोटं बोलू शकत नव्हते. मी फक्त एवढंच म्हणाले, सत्य शोधण्याची लढाई अजून सुरू आहे. दरम्यान घरातल्या आठवणी अजूनही जिवंत होत्या. दादांचा पांढरा शर्ट, टेबलावर ठेवलेली पेन, त्यांची डायरी, सगळं तसंच होतं. एका रात्री मी त्यांची डायरी उघडली आणि त्यातलं एक वाक्य वाचलं, नेतृत्व म्हणजे जबाबदारी आणि जबाबदारी म्हणजे लोकांसाठी उभं राहणं. ते वाचून माझ्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्याचवेळी मनात ताकदही आली.
त्याच दिवशी आई देवांसमोर बसलेली, हातात माळ, ओठांवर प्रार्थना आणि डोळ्यांत एकच प्रश्न. दादांच्या अनुपस्थितीची जाणीव प्रत्येक क्षणी मनाला टोचत होती. घरातील प्रत्येक कोपरा त्यांची आठवण करून देत होता. टेबलावर ठेवलेली पेन, कपाटातला पांढरा शर्ट, फोनमध्ये जपलेले त्यांचे मेसेज. बाहेर लोकांची गर्दी, बातम्या, चर्चा, पण घराच्या आत फक्त आठवणी आणि न बोललेलं दुःख. त्या दिवशी मी स्वतःशीच एक वचन केलं, दादांनी सुरू केलेला प्रवास थांबू देणार नाही. त्यांच्या नावाने, त्यांच्या विचारांनी पुढे चालायचं आहे. त्यांच्या जबाबदाऱ्या स्वीकारायच्या. कारण लोकांनी केवळ नेत्याला नाही, तर एका आशेला गमावलं होतं. खरं पद स्वीकारल्यापासून पहिल्या काही दिवसांत सर्व काही धुसरच वाटत होतं. फोन सतत वाजत होते. नेते, कार्यकर्ते, पत्रकार, सगळ्यांचे प्रश्न. पण माझ्याकडेही काहीच उत्तर नव्हतं. दादांसोबत नेमकं काय घडलं, शेवटच्या क्षणी काय झालं, हे अजूनही माझ्यासाठीही एक रहस्यच होतं. तरीही मी एक निर्णय घेतला, कामाला सुरुवात करायची. दादांच्या अपूर्ण फाईल्स उघडल्या, त्यांच्या डायरीतली नोंदी वाचल्या, त्यांना भेट द्यायची ठरवली. गाव, शहर, अर्धवट राहिलेले प्रकल्प, लोकांच्या अर्जांच्या फाईल्स, सगळं काही पुन्हा हातात घेतलं. पहिला दौरा सुरू झाला तेव्हा लोकांच्या डोळ्यांत वेदना होती, पण त्याचबरोबर विश्वासही होता. अनेकांनी माझा हात धरून सांगितलं, तुम्ही आहात म्हणजे दादा अजूनही आमच्यासोबत उभे आहेत. त्या शब्दांनी माझं मन भरून आलं. गावोगावी फिरताना दादांची आठवण प्रत्येक ठिकाणी जाणवत होती. त्यांनी उभारलेले प्रकल्प, त्यांनी मदत केलेली कुटुंब, त्यांनी दिलेल्या आश्वासनांची यादी. लोक अजूनही त्यांच्याबद्दल बोलत होते. काही वृद्ध शेतकरी माझ्यासमोर रडले सुद्धा. काही महिलांनी त्यांच्या मदतीच्या कथा सांगितल्या. एका छोट्या मुलाने माझ्याकडे पाहून मला विचारलं, दादा पुन्हा येणार का? त्या प्रश्नाने माझं मन तुटलं, पण चेहऱ्यावर धीर ठेवून मी त्याला म्हणाले, त्यांचा विचार कायम आहे. त्या दिवसांपासून मी प्रत्येक निर्णय घेताना स्वतःलाच विचारू लागले की आता दादा असते तर आत्ता काय केलं असतं? दरम्यान तेव्हाच राजकीय वातावरणातही हालचाल सुरू होती. चर्चा, आरोप आणि शंका, अनेक गोष्टी समोर येत होत्या. लोकांच्या मनात संभ्रम वाढत होता. त्याच काळात रोहित पत्रकार परिषद घेत समोर आला होता. लोक त्याला आमदार म्हणून ओळखतात, पण आमच्यासाठी तो आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भागच आहे.
तो आमच्या मुलासारखा, दादांचा खूप लाडका. त्यांच्या प्रत्येक भाषणात, प्रत्येक निर्णयात त्यांनी रोहितला मार्गदर्शन केलं होतं. राजकारणात मतभेद झाले, राजकारणात वादही झालेत, एकमेकांविरोधात ते उभे पण राहिले, पण तरीही त्यांचं नातं कधीच तुटलं नाही. दादा नेहमीच म्हणायचे, मतभेद असले तरी माणूसपण जप. आज दादा जाण्यानं रोहितच्या चेहऱ्यावर प्रचंड वेदना दिसत होती. त्याने अपघाताबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. रनवे का बदलला? शेवटच्या मिनिटांचा डेटा का गायब झालाय? हवामान असताना उड्डाणाची परवानगी का मिळाली? काही लोक म्हणाले की तो आरोप करतोय, पण मला माहिती होतं तो फक्त आणि फक्त उत्तरच शोधतोय. कारण त्याच्यासाठी दादा फक्त एक नेता नव्हते, ते त्याचे मार्गदर्शक होते, त्याचं कुटुंब होते. मी त्याला भेटले तेव्हा तो शांत बसला होता. माझ्यासारखेच त्याच्याही डोळ्यांत खूप सारे अश्रू होते. तो म्हणाला, काकी, मला सत्य हवं आहे. त्या क्षणीच मला जाणवलं, त्याचं दुःख आमच्यासारखंच आहे. जसं दादांच्या मुलांना वेदना होत आहेत, तशाच वेदना त्याला देखील होत आहेत. मी त्याचा हात धरून त्याला सांगितलं की तू आता एकटा नाहीस, मी देखील तुझ्यासोबतच आहे. त्या दिवसापासून आम्ही दोघंही सत्याच्या शोधात उभे आहोत. कामाचा वेग वाढत गेला. दौरे, सभा, बैठका, प्रत्येक ठिकाणी लोक दादांची आठवण काढत होते. रखडलेले रस्ते पूर्ण करायला सुरुवात केली. अपूर्ण प्रकल्पांना निधी दिला गेला. शेतकऱ्यांच्या अर्जांवर निर्णय घेतले. महिलांच्या स्वयंसहाय्यता गटांना मदत दिली. प्रत्येक गावात लोक म्हणत होते, तुम्ही आहात म्हणजे दादा अजूनही जिवंत आहेत. हे ऐकून मन भरून यायचं, पण जबाबदारीची जाणीवही वाढायची. दरम्यान चौकशी सुरू होती. नवनवीन माहिती समोर येत होती. काही प्रश्न सुटत होते, काही अजून गोंधळ वाढवत होते. सोशल मीडियावर चर्चा वाढली. युवक सत्याची मागणी करू लागले. अनेकांनी शांत मोर्चे काढले. काहींनी दिवे लावून श्रद्धांजली दिली. लोकांना उत्तरं हवी होती. मी प्रत्येक वेळी लोकांसमोर उभी राहून एकच सांगत होते की ही लढाई कुणाविरुद्ध नाही, ही लढाई सत्यासाठी आहे. लोकांच्या डोळ्यांत आशा दिसत होती. मी देखील माझं दुःख विसरून सगळ्यांसमोर उभे होते. रोहितने जे प्रश्न विचारलेत त्यामागे राजकारण नाही, वेदना आहे. आज तो उत्तरं शोधतोय आणि मला विश्वास आहे की तो एक दिवस सत्य नक्की शोधेल. त्याच्या प्रश्नांशी मी सहमत आहे, कारण हे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचे आहेत.
सत्य समोर आलंच पाहिजे. घरी परतल्यावर मी दादांची डायरी पुन्हा उघडली. त्यात लिहिलेलं वाक्य पुन्हा वाचलं. नेतृत्व म्हणजे लोकांचा विश्वास. त्या शब्दांनी मनात नवी ताकद निर्माण झाली. पुढील दिवसांत मी अधिक दौरे सुरू केले. दुर्गम भागात गेले, शेतकऱ्यांच्या शिवारात बसले, महिलांच्या सभा घेतल्या, युवकांशी संवाद साधला. लोकांनी मला केवळ नेते म्हणून नाही, तर दादांच्या आठवणी जपणारी एक व्यक्ती म्हणून स्वीकारायला आता सुरुवात केली आहे. रोहितही सततच चौकशीच्या मागे होता. तो तांत्रिक तपशील तपासत होता, तज्ज्ञांशी बोलत होता, पुरावे गोळा करत होता. त्याच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त सत्याची भूक होती. कधी कधी तो थकून जायचा. मी त्याला सांगायचे, दादा आपल्यासोबतच आहेत, आपण हार मानायची नाही. त्या शब्दांनी त्याला देखील धीर मिळायचा. आम्ही दोघेही जाणत होतो, ही लढाई दीर्घकाळ आहे, पण आवश्यक आहे. मी स्वतःशीच पुन्हा एक वचन केलं, दादांची स्वप्न पूर्ण करायची, सत्य बाहेर आणायचं, लोकांचा विश्वास टिकवायचा. आजही प्रत्येक सकाळी मी दादांचा फोटो पाहते, त्यांच्या आवाजाची आठवण करते, निर्णय घेताना त्यांच्या शब्दांचा विचार करते. दौरे माझे सुरूच आहेत, रखडलेली कामं पूर्ण होत आहेत, लोकांचा विश्वास वाढतो आहे. रोहित अजूनही उत्तरांच्या शोधातच आहे आणि मला विश्वास आहे की तो लवकरच सत्य आता समोर आणेल, कारण तो एकटा नाही, मी देखील त्याच्या सोबत आहे आणि दादांचा आशीर्वाद आपल्यावर आहे. कारण काही व्यक्ती फक्त शरीरानेच जातात, पण त्यांची कथा संपत नाही. त्यांचे विचार, त्यांची शिकवण आणि लोकांच्या मनातलं त्यांचं स्थान कायमच जिवंत राहतं. आजही लोकांच्या चेहऱ्यावर दादांची आठवण दिसते आणि त्या आठवणींनीच आम्हाला पुढे चालण्याची ताकद दिली आहे. मी माझं दुःख मनाच्या आत खोल दडवून आता सगळ्यांसोबतच ठामपणे उभी आहे. आयुष्याने मोठी पोकळी दिली, पण माझी मुलं माझ्या पाठीशी आता खंबीरपणे उभी आहेत आणि रोहितही माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा आहे, मुलासारखाच. त्यांच्या डोळ्यांतला विश्वास मला दररोज नव्यानं ताकद देतो. म्हणून आता भीतीला जागा नाही. अश्रूंना थांबवून मी लढाईसाठी तयार झाले आहे. दादांच्या आठवणी, त्यांच्या शिकवणी आणि आपल्या लोकांचा आधार घेऊन मी पुन्हा पुढे चालत राहणार. न्यायासाठी, सत्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठीच. खरंच अजित पवारांच्या अपघातावर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
पण सत्य अजूनही स्पष्ट झालेलं नाही. नेमकं त्यांच्यासोबत काय घडलं असेल? तो फक्त अपघात होता की कुठला घातपात? शेवटच्या क्षणी उड्डाणाचा निर्णय का बदलला गेला असावा? हवामानाची परिस्थिती नेमकी खरंच कशी होती? तांत्रिक बिघाडाची आधी काही चिन्ह दिसली होती का? सुरक्षेच्या नियमांचं पूर्ण पालन झालं होतं का? विमानातील शेवटचा संपर्क नेमका काय सांगतो? चौकशी अहवाल उशिरा का येतोय? काही महत्त्वाची माहिती अजूनही लोकांपासून लपवली जात आहे का? हे प्रश्न केवळ कुटुंबाचेच नाहीत, तर संपूर्ण जनतेच्या मनात उठणारे हे प्रश्न आहेत. मात्र हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सत्य अधिकृत चौकशीमधूनच समोर येईल. तोपर्यंत आपण संयम ठेवत, भावनांना सन्मान देत आणि सत्यासाठी शांतपणे उत्तरांची वाट पाहत राहणं हाच योग्य मार्ग आहे. ही फक्त एका नेत्याची कथा नाही, ही एका कुटुंबाची, एका राज्याची आणि सत्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक माणसाची ही कथा आहे, जी अजूनही लिहिली जात आहे आणि यापुढेही ती कथा लिहिली जाईल. शेवटी तुम्हालाही काही प्रश्न यावर पडत असतीलच. खरंच हा अपघात होता की यामागे अजून काही दडलं आहे? सत्य कधी आणि कसं समोर येणार? रोहित पवार जे काही प्रश्न विचारत आहेत त्याची उत्तरं लवकरात लवकर त्यांना मिळतील का? आपण जनतेनं सत्यासाठी किती आवाज उठवायला हवा? आणि सर्वात महत्त्वाचं, दादांच्या जाण्यानंतर सुरू झालेली ही लढाई शेवटी न्यायापर्यंत पोहोचेल का? तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत नक्की खाली व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय महाराष्ट्र.